सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 17,100 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2050 रुपये, तर कमाल दर मिळाला 2757 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 1782 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये, तर कमाल दर मिळाला 2900 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 5623 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये, तर कमाल दर मिळाला 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती 4400 क्विंटल. किमान दर मिळाला 350 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1955 रुपये. कमाल दर मिळाला 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 3500 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, तर कमाल दर मिळाला 2348 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 15,969 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2250 रुपये. कमाल दर मिळाला 2475 रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर लाल कांदा. आवक होती 7104 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये. कमाल दर मिळाला 2400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 22,620 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये. कमाल दर मिळाला 3300 रुपये.